नमस्कार मैत्रिणींनो, मी Sharmili Mohini food and creation चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत घरातील ताज्या वाटणामध्ये मस्त असा चमचमीत पालक पुलाव. मुलांचं कसं असतं, मुलांना पालक फारसा आवडत नाही आणि त्यामध्ये जर आपल्याला लपवाछपवी करायची असेल तर तुम्ही असे पुलावमध्ये किंवा पराठ्यामध्ये त्यांना पालक घालू शकता, पण त्यामधले जे प्रथिने आहेत, पौष्टिक तत्व आहेत ती आपण तशीच काढून टाकतो. जर आपण वाफवला तर त्यातलं पाणी काढून टाकणार असतो आणि जर आपण चिरून घेतला तरीही पालकमधले तत्वे जाणार असतात. त्यामुळे आपण तसे न करता डायरेक्टच आपण कच्चा पालक मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. त्यामुळे त्याचा कलरही तसाच राहणार आहे आणि मुलांना आपल्याला जे प्रोटीन आयर्न द्यायचं आहे तेही तसंच राहणार आहे. चला तर मग मी पालक आधी मोडून घेतला आहे. त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घेणार आहोत. ग्रीन पुलाव असल्यामुळे भरपूर अशा कोथिंबीरीचाही वापर केला आहे. लसूणच्या पाकळ्या एक 7-8 घेतल्या होत्या. आलं 1 इंचाचा तुकडा आपण घेतला आहे. यामध्ये हिरवी मिरची आहे ती थोडी बेताचीच वापरायची. जर कुणाला जास्त मिरची आवडत असेल तर थोडंसं प्रमाण जास्त करू शकता, पण कसं असतं पालकला स्वतःची चव नसते, त्यामुळे मी एक 2-3च मिरच्या त्यामध्ये ॲड केल्या आहेत. चला तर आपण आता हे मिक्सरमध्ये छान फिरवून घेणार आहोत. आता आपण पुलावसाठी थोडासा कांदा आणि टोमॅटोही चिरून घेऊया. टोमॅटो एक मी मध्यम आकाराचा घेतला होता, तो असं उभ्यामध्ये मी त्याला चिरून घेतला आहे. आता आपण पालक पुलावसाठी तयारी सुरू करणार आहोत. एक जाड बुळाचं भांडं घेतलं आहे, मोठा टोप घेतला आहे. आपण त्यामध्ये तूप घेऊया. 2-3 चमचे तुपामध्ये आपण मस्त असं सर्व मसाला भाजून घेणार आहोत. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता, पण तुपाची चव एक वेगळीच असते. ह्यामध्ये मी खडा मसाला वापरला होता, कांदा घेतला आहे उभा चिरलेला आणि टोमॅटो सर्व आपण परतून घेऊया आणि त्यामध्ये फ्रोझन केलेले मटरही वापरणार आहोत आपण, कारण कोणत्या सीझनमध्ये जी भाजी असते ती त्यामध्ये वापरली तर आपल्या पुलावला एक चांगलीच वेगळी चव येणार आहे. आता सगळीकडे ताजे हिरवे वाटाणे मिळतच असतात. ह्यामध्ये आपण आता वाटण केलेलं होतं तेही त्यामध्ये घेऊया. बघू शकता अगदी कलरही तसाच राहिला आहे, कलरमध्ये अजिबात फरक पडलेला नाही, अगदी हिरवा कलर जसाचा तसा आहे. आता ग्रेव्ही छान शिजली होती, आपण आता त्यामध्ये मीठ घेतलं आहे आणि सर्व मसालेही घेणार आहोत. गरम मसाला घेतला होता थोडा, लाल तिखट थोडं बेताचंच वापरायचं कारण आपण आधी हिरव्या मिरचीचाही वापर त्यामध्ये केला आहे. त्यानंतर थोडासा बिर्याणी मसाला मी वापरला आहे ह्यामध्ये. सर्व परत एकदा आपण चमच्याच्या साहाय्याने ढवळून घेऊया.
तुम्ही जो कोणता घरात तांदूळ वापरत असाल किंवा आपल्याकडे जर बिर्याणीचा तांदूळ असेल तोही तुम्ही वापरू शकता. तांदूळ जेव्हा आपण भात करणार असतो किंवा पुलाव करणार असतो त्याआधी 1-2 तास छान असा भिजत ठेवावा आणि त्यामधलं पाणी नितळून घ्यावं. त्यामुळे काय होतं, आपण जेव्हा पुलाव किंवा कोणताही मसाले भात करणार असतो तेव्हा तांदूळ आपला एकदम सुटसुटीत आणि मोकळा आपला भात होणार आहे. त्यामुळे तांदूळ थोडा वेळ आधी भिजत ठेवावा आणि त्यामधले जे पाणी असतं ते पूर्ण नितळून घ्यायचं. तांदूळ आणि आपण वाटण एकसारखं सर्व हलवून घेतलं आहे. आता ह्यामध्ये गरम पाण्याचा वापर करून घेऊया. गरम पाण्यामुळे काय होतं, कोणताही जो मसाले भात असतो तो फुलून येण्यासाठी मदत होते. आपण जर ह्यामध्ये गार पाणी वापरलं तर भात आपला चिकट होणार आणि आपल्याला हवा तसा भात मोकळा होणार नाही. बघू शकता पुलाव एकदम सुटसुटीत झालेला आहे आणि कलरही आपला छान आलेला आहे. ताज्या हिरव्या वाटणातील मस्त असा चमचमीत आणि आपल्या जिभेवर चव रेंगाळणारा आपला पालक पुलाव तयार आहे. तर कसा वाटला पालक पुलावची रेसिपी? तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान कमेंटही करत जावा आणि एक गोष्ट म्हणजे नवीन नवीन रेसिपी तुम्हीही सजेशन करू शकता. चला तर मग मस्त असा चमचमीत पालक पुलाव आपला तयार आहे.